बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांच्या हस्ते विरारमध्ये जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शुक्रवारी करण्यात आले. विरार पूर्वेकडील सहकार नगर येथे सुरू करण्यात आलेल्या या कार्यालयात परिसरातील नागरिकांना आपल्या विविध समस्या सोडवण्यासाठी सोयीस्कर ठरणार आहे. हे जनसंपर्क कार्यालय बहुजन विकास आघाडीचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्याम यादव यांच्यामार्फत सुरू करण्यात आलं आहे. सदर कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी माजी सभापती पंकज ठाकूर, परिवहन समिती सभापती कल्पक पाटील, नवतरुण मित्रमंडळाचे अध्यक्ष निषाद चोरघे, माजी नगरसेविका सुमन पाटील, अर्चना पाटील, माजी नगरसेवक राजन पोतदार आदी पदाधिकारी व कार्यकर्ते, महिला वर्ग, युवा वर्ग यांची उपस्थिती होती. यावेळी बहुजन विकास आघाडीचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्याम यादव यांनी सदर कार्यालयाबाबत माहिती दिली. पाहूया. बहुजन विकास आघाडीच्या जनसंपर्क कार्यालयाचा शुभारंभ झालेला आहे, काय म्हणता येईल?
काय, बहुजन विकास आघाडीचे आमचे लोकनेते हितेंद्र ठाकूर साहेब आप्पा यांच्या आशीर्वादाने आज बहुजन विकास आघाडीच्या कार्यालयाचा हे उद्घाटन झाला. पहिला आमचा एक छोटासा लहान कार्यालय होता पुढे, पण त्याच्यामध्ये काय थोडा त्रास व्हायचा, पब्लिक यायच्या, त्यांना बसण्या उठण्यासाठी जागा कमी पडायच्या, म्हणून हा मोठा कार्यालय ओपनिंग केले आपण. इथे लोकांची जनसमस्या काय असेल ते समजून घ्यायच्या, ते पूर्ण करायचे आप्पाच्या आशीर्वादाने. त्याच्यासाठी हा कार्यालय आपण ओपनिंग केले आणि आप्पा आणि <clears throat> पंकज दादाच्या हाताने, त्यांच्या रूपाने हे कार्यालयाचे आज ओपनिंग झालं.
या कार्यालयाच्या द्वारे कशा प्रकारे या विभागातील कामं केली जातील?
या विभागातली पहिल्यापासून आज 35 वर्षापासून आम्ही काम करतात. 35 वर्षापासून ते कार्यालय होता. आता त्या जोमाने अजून अजून आम्ही जोमाने काम करू आणि इथे जे समस्या असतील लोकांची, इथे बसून मांडणे, ते आम्ही पूर्ण करू आप्पाच्या आशीर्वादाने.